आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं, ते तेवढं झालं, आता त्याच्यासाठी कौतुक केलं, पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी? तर त्याची होणार आहे. पण तोपर्यंत आपण बेसावध करायचंय. विजय उदाहरणार्थ इथून आणखीन 10 फुटावर आहे, इथूनच का झाला म्हणायचं आपण 10 फुटावर जाऊन बघू ना, इतक्या लांबूनच कशामुळं म्हणायचं आपण? 10 फूट म्हणजे काय, तुम्हाला एक 4-5 पावलं पुढं सरकायला लागेल, हरकत काय तुम्हाला पुढं जाऊन बघायची. म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवला आहे त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली, पुन्हा एकदा सांगायला, ज्याची नोंद मिळाली, पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे, ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे. तर मग ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का, एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या लक्षात नसलं आलं तर कायदा पारित झालाय, त्यात काही दुमत नाही, पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये. सरकार महत्त्वाचा नाही, आपल्याला आपला समाज महत्त्वाचा आहे. कायदा पारित केलाय पण त्यापासून मिळालं काय? नुसताच तो कागद राहू नये. सगळे सोयऱ्यांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला, त्याचा उपयोग काय? जसं की 1 जून 2004 रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झालेला आहे. आता त्याला 18 वर्ष झालेत, त्याचा काहीही उपयोग झालेला नाही, काहीच. कायदा बनला तरी उपयोग नाही, मग तो केला कशाला? त्यामुळं आपण आत्ता सावध येतो. गाफील राहणाऱ्याचं आंदोलन फसवतं. हे आंदोलन गाफिलातलं नाही. पाणी का पाणी आणि दूध का दूध करतं, एका घावात दोन तुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही, असं हे आंदोलन आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच, ती सुरूच झालं आता. फक्त आपलं म्हणणं असं, आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय? आपला आजच्या बैठकीत आपला असा निर्णय आहे, तुम्हाला विचारून, जो कालचा अध्यादेश त्यांनी काढलाय सगळ्या सोयऱ्यांचा, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.